पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओ तुमचं मनापासून स्वागत असा. तर आज चाललो आम्ही आमच्या घरापासून पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर अशी नदी आहे ज्याचं नाव आहे चाणकोण. थंय आम्ही चाललो मासे पकडू. तर आजच्या व्हिडिओत खूप मजा येतली, सोबतच माझे फ्रेंड्स आणि आजूबाजूचे सगळेजण आहात. तर आजचा व्हिडिओ खूप मजेशीर असा, तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओसाठी आम्ही पण खूप एक्सायटेड असो आजच्या व्हिडिओ.
गावात वाचतले किती ते आधी सांग.
हे उतारा हळू, हे हळू पडशात.
हे चार पाच तरी मरल असतं. वाचतले किती आज ते आधी ब पहिले.
माझ्यामध्ये संध्याकाळ होतं ते ह्याने
हॉलिजन घातलो त्या दिवशी दोन मरल धरलो ह्याच्यात.
इतके वाटतले.
हे हॉलिजन घालतलो हा त्या दिवशी दोन खूप अजून रे कोंडात या.
म्हणजे उद्या ह्या मारिया. ए, तिकडे ते बघ, आमचे पोरगे तिकडे ते बघ.
ए! ए, पडण्या. ए, लंडो.
ए थांबा, मी पण येते.
बंड्या भाय आला, बंड्या भाय मुंबईकर आला. ए, आणि शंकू पण येतो रे.
तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही इलो नदीत. तर पाणी सुकल्यानंतर नदी कशी दिसतात ती बघा. सगळं तर खडका भाग हा. बघू शकता ही असा नदी जे आम्ही आज मासे धरू केलो. तर हे बघा सोबतचं वातावरण पण बघू शकताय नदीतला.
आणि ही असा आपली कोंड जी आज आमका उसपाची हा. कोंडीत पाणी तर भरपूर होता. पाणी उसपासाठी आम्ही इंजन आणलेलो, तर बाकीचे सगळे थंय तर इंजन जोडी होते.
तर मंडळी बघू शकता ही असा नदी आमची. तर आम्ही नदीक लावलो इंजन, तडेचं पाणी आम्ही ह्या साईडीक शिफ्ट करतो, बघू शकताय तुम्ही, कारण जेणेकरून हय पण पाणी कोणाक हय असं ते यूज करू शकतात. तर हय इलो पहिल्यांदा तर आम्ही हे सगळे डायरेक्ट गेले त्यांनी हावकच गेले, मनाक लागले आधी मजा करूया, न्हावूया बिवूया. आता इथं आम्ही देवपान करतलो.
तर माका बोले होते सगळे न्हावक, म्हटलं जाऊया त्यांच्यासोबत आपण पण न्हावूया, कारण का नदीत न्हावची ना खूपच वेगळी मजा असते. तर आम्ही पण कशी मजा घेतली होती तुम्ही पण बघू शकताय.
खंय धावचा?
कोमो माझ्यो बघा, कोमो बघायला आहे कोमो आणि कोमो आणि माझ्यो नाना नाना आणि कोमो कोमो नाना आणि कोमो.
गाराण्यासाठी सगळे जमलो एकत्र आणि केलं गाराणा चालू.
त्याचप्रमाणे आज महाराज चांदकोणा महाराज, त्याचप्रमाणे माशासाठी महाराज उचलले नारळ देतो. त्याचप्रमाणे विसर्जन त्याप्रमाणे मान्य काय दिले आज महाराज तू कपडा आज महाराज तू आज महाराज प्रसाद घालून घेता आज महाराज दरवर्षीप्रमाणे हा जॉब मारतो त्या जगात महाराज काय आमच्या आयुष्यात.
मंडळी बघू शकता आता आम्ही देवाक तर गाराणं सांगलो होतो, पण आमका मासे पण गावतील. चला तर पुढे बघूया.
गाराणा झाल्यानंतर आम्ही लगेचच घेतलो कोंबो कापूक, म्हटलं सुट्टी करूया ह्याच पाण्यावर, नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर बाकीचे सगळे जेवणासाठी जागा शोधित होते.
अरे तर ठेवतला खायच्यात पाना आडू गयो आता. तर बघू शकता असं आमका जेवणा कशी सुंदर झाडांखाली बघा ही मोठी झाडं थंय आमका लोकेशन तर भारी भेटला. सोबत जेवणाची पण तयारी चालली या. सचिनान आत्ता जस्ट आग केलंय ना.
पाण्यात हात घातलं काय म्हणतात.
ढ्या ढ्या ढ्या
तर आता आमच्या जेवणाची तर तयारी चालू असा. भात तर झालेलो बघू शकताय तुम्ही. चिकनची तयारी चालू असा. सोबत चिकन पण मसाल्याक लावून ठेवलेला.
पाणी आटासाठी इंजन तर लावून ठेवलेलं आणि हय येऊन जमलो, कारण हय चिकन बनवतो. खूप भूक लागलेली सगळ्यांका, तर कधी होतं ह्याच्या आशेवर सगळेजण होतो. वाजलेले साधारण चार. तर म्हणजे आपलं चिकन तर रेडी झालेलं, तर सगळ्यांनी घेऊक लगेच चालू केल्याने.
चिकन फायनली डन झाला आपला.
हा बघा आता इथं देवपान झाला, हे आता जेवतो सगळे. आम्ही परत दोनदा जेवतो.
सगळ्यांनी आपला हय हय तितके घेतले चिकन आणि बसले जेवूक. तर बघू शकताय मित्रांनो, जंगलात आम्ही सगळेजण जेवतो, खूप मजा येतं
खूप मजा येता.
जोक मा.
अशा वातावरणात जेवूक. पण अजून काय कोण सांगणार नाही चिकन कसा झाला आता, कारण का सगळेजण जेवूक बिझीच आहेत. सचिन चिकन कसा झाला सांग मरे.
रे बोकरू चिकन एक नंबर झाला.
बाकी कोण सांगणारच नाही मरे. ते सांगते चिकन कसं झाला सांग मरे.
एक नंबर.
काय करतो बरोबर आहे.
आम्ही आम्ही दोन मी मगाशी गावठी चिकना बरोबर जेवलो, आता बॉयलर चिकन केलं.
सगळेजण जेवलो फायनली, सगळेजण जेवण बसल्यात. पाणी तर अजून काय आटाक नाही, बघूया किती वाटतात ते. तो पण बघू शकताय मगाशीपेक्षा तर जास्तच पाणी आटला. हे बघा मस्त. हे किती आटला बाबा साधारण? किती आटला साधारण? काय मगाशी तर खूप कमी होता, आता बऱ्याचपैकी हे तर आटलेला. हे बघा हे तर मगाशी भरपूर पाणी होता, पहिला पण आता पाणी खूप आटलं. आता मासे गावतली, संध्याकाळ तर झाली आमका, आता रात्र होतली. करेक्ट कडे पण मासे आहेत. पूर्ण पाणी आटलं काय मासे दिसतात. सोबत त्यांच्यानी ते टाळ पण टाकले जेणेकरून मासे त्या टाळांखाली येऊन राहावे. माशांचा तर आवाज येता, बघूया काही दिसतात काय, काळोख पडता.
तड गेली, पायाखाली गेली, पायाखाली त्या साईडने पाड हडे ते का बघू शकताय.
तर मंडळी पाणी कमी जाता जाता तसं आम्ही घेतलं खडका परतू. पाणी तर बराचसं कमी जायत होतं. तर पहिलीच आमका गावली कुर्ली, पहिलाच खडाक परतला होता, कारण का ह्या वरचा खडाक होता.
पहिलीच कुर्ली गावली आमका.
कारण का मेन खडकावर जी मासे गावतले ती खूप खाली येतात अजून, कारण का पाणी बराचसा अजून कमी जाऊचा.
त्याच्यात धरतलं ते का पिशवी काय आणलं दाखय मरे. हे बघा कुर्ली भेटली.
तर तुम्ही पण बघू शकता. तर पहिलीच बोणी झालेली मनान घेतलं होती कुर्ली आणि पुढे गेलो ढोलीतले मासे काढू.
कुर्ली.
आणि ढोलीतले मासे काढूक ना ही सगळ्यात मोठी रिस्क असतं, कारण खडकात ना हात जाण्या इतकीच जागा असतं. तर मंडळी बघूया कशा प्रकारे या ढोलीतून मासे काढतात ते.
होतो होतो बा होतो बा माका दिसलं. होतो बा होतो बा सगळे इले.
इथं का धर, का धर, दाबून धर.
ओके.
बरा आला पिशी आणलं.
मेले धरणारे बरे नाही. ए सचिन, सचिन घे पटकन घे सचिन, पिशवीत घे.
पिशी भरा नाही ह्याच्यात. चल ये रात्रीचे.
साडे दहा वाजता.
Okay okay.
किती वाजले आतले?
साडे दहा झालेच आता.
ऐका भरे हो.
तर मंडळी ही पहिलीच ढोल आणि पहिल्याच ढोलीत ना भरपूर मासे गावा होते. हे बघा, हे सगळे ना मासेच आहेत, तडफडतात नुसते उडिया मारतात हे. आणि ह्यो मासो ना वाळ्या, आमच्याकडे एक वाळे अशी म्हणतात, काही काही वाळ्या अशी पण म्हणतात. तर काका आणि दादा तर बिंदास मासे काढत होते ढोलीत ना. ही बघा, ही वाळ्याचा चाळीस पन्नास तर गावले असतले ह्या ढोलीत एकाच. तर पुढे पण भरपूर मासे गावतले आहेत.
पाणी जसे जसे बाहेर यायचे, होती बघा, हातीकडे बघा, होती बघा.
आणि काय कोकणात सुंदर आहे.
मित्रांनो हे बघू शकता, रात्रीचे अकरा वाजले साधारण. सोबत हे बघा,
एवढं तर पाणी कमी झालेलं आणि आम्ही हॉलिजन लायलेलं.
काय टाकलो ब्या?
भरपूर मासे
मेले मारलं, पूस लागला कसला काय.
खडकांच्या खाली तर मोठे मासे आहेत.
काहीतरी हा.
हे कसलं मासं बाबा दाखव मरे. खर्चो.
आणि एक नंबरचं
टेस्टी हा, सगळ्यात भारी.
टेस्टी मासो गावलेलो आपला. हे बघ, सर सर वैभव ह्याच्यात पिशे जमणार नाही मासे मित्रांनो, इतके जड झाले, पण काय करतले, धरूचे लागतले.
एवढं वेळ थांबलो.
केलेली आहे.
सकाळपासूनची मेहनत.
इतकी मेहनत बघू शकता तुम्ही किती केलं आणि काय खटापट करूची लागतात.
ह्या आता हो. एक एक नाही ह्या असती ना मच्छी.
काय असं
ए, टाकतं काय?
गेली ह्याच्यात.
उघडून धर, उघडून धर. अशी धर.
टोप पण आणलो आम्ही मासे धरू, कारण का मासे पण खूप आहे गावतात. फायनली खूप अशी मजा येतात, बघू शकताय सगळे मासेच मासे आहेत.
मासेच मासे आहेत. पाणी कमी झाला म्हणून सगळे मासे दिसताक लागले आणि सगळे जण घरीच होते मासे, आणि मासे धरूक पण खूप मजा येतात.
मित्रांनो बघू शकता आतापर्यंत तर एवढे मासे गावलेले आहेत, म्हणजे अर्धी गोणी अजून गावतीत खूप होत. मित्रांनो बघू शकताय किती पाणी होतं आणि किती कमी झाला. मासेच मासे आहेत सगळीकडे.
खाली होतं ना
हे काय गावता का बाबे?
चालू केल्याने काय अजिबात आपल्या वाडीत भारीपैकी मासे धरणारा माणूस असा.
काय गावला? माका वाटलं मला मासो आणलं. अशी जोक करू नको.
तर म्हणजे मासे तर सगळे धरून झालेले आणि ज्या साईडीक आम्ही पाणी शिफ्ट केलेलं त्या साईडीक सगळे मासे घेऊन येलो, कारण का पाणी खूप चिखलाचं होतं आणि माशांका पण चिखल भरपूर लागलेलो, म्हणून मासे स्वच्छ धुवशासाठी आम्ही ह्या साईडीक गेलेलो. तर मासे तर सगळे स्वच्छ धुवूक घेतलो आम्ही.
ए या पिशेतले धुलाय
नको रे बाबा, त्याच्यात टाक रे.
अरे सगळे मोठे मोठे काढू होया प्रत्येका
वय रे, सगळेच काढू.
खून होती आमच्याकडे, ते खुनीत टाकलो मासे आणि पाणी ओतलो आणि स्वच्छपणे मासे धुतलो आणि पिशवीत घेतलो. दोन पिशवीत तर आमका मासे गावलेले.
थोडेसे बाजूक ठेव.
मित्रांनो आज फायनल हे सगळं झालेलं, आता आम्ही चाललो घराक. चला तर. तर मंडळी घराक येऊक आमका एक वाजलो, कारण नदीवरचा इंजन पाईप आणि सगळा घेऊन यायचं खूप उशीर झालेलो. तर घराकडे इलो, मासे होते ते लहान मोठे बाजूक काढूक घेतलं. भरपूर मासे गावलेले बघू शकताय तुम्ही, लहान मोठे पण भरपूर मासे आहेत, सगळ्या प्रकारचे सगळे मासे होते.
सगळे टाका.
ह्योच सांगितलंस मग तिया.
होय.
होय.
राव माकर बारीक.
ते थेच गुटावले होते.
कुठं ते बाहेर काय कुठं आलाय ते बघा.
समजलं नाही. अरे ते काय झाला माझी वस्तू कुठं येता.
ते पण मोडून कुठं आलाय थंयला थंय तुम्ही आता काय केलं असतं. माधवा खंय रवलो?
येता येता कोण घेऊन ए ए बाहर जाने का नहीं.
ती काही जाता लिहून.
ते मला ते सावंत हो ढोलीत रिकाम काढतो बाबडो.
होय मेले ते काय बाळा तो त्यांनी बरेच काढले सगळे.
बा.
लहान मोठे मासे बाजूक काढलो आणि नंतर वाटे घालूक घेतलो. आम्ही साधारण वीस पंचवीस जण मासे धरूक गेलेलो. तर प्रत्येकाक वाटो घातलो. पहिल्यांदा लहान माशांचो वाटो घातलो, कारण मोठे मासे आम्ही बाजूक ठेवलेलो, कारण का प्रत्येकाक सेम वाटण्याक येऊ होय म्हणून.
मेले गुटावून.
या बरोबर घालतलो.
हे बघा, पहिलीच काडी येत. काडी जास्त आमका गावाक नाही, पण वाळ्यानी भरपूर गावले, तर प्रत्येकाक सेम वाटून देतलो. हे बघा, हे सगळे वाटे घातलो, खळ्यातच घातलो आम्ही.
बघ आणि नको सत्र लाय त्यांच्यात आता एक एक आता त्यांच्यावर परत लावतात. पाचव्यात लाय अर्ध अर्ध बडबड आहे. सगळ्या
वाटे तर सगळे घालून झालेले. म्हटलं तुमका जसे मासे होय तसे प्रत्येकानं आपापणाक घ्या, तसे सगळ्यांनी घेतल्यानी मासे.
म्हणा तुझं वाटो
बघा तुम्ही.
हो बघा, हो बघा कसो भरता आपलो वाटो भरता हातलो मा.
माझं बाबा एकच हो पण त्याच्यात मला मी ते वेगळं ठेवलेलं सगळं. चारच होते ते मोजून.
चल आता.
तुका येतले.
बघ आता तो घेतो का ते.
समजा तुझ्या हात नको हा चल.
चलो.
मित्रांनो, आम्ही तर नदीवर नाही येलो, सोबत सगळ्या माशांचा वाटप पण झाला. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.